सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. मुंबई हॉल तिकीटबद्दल खूप मुलांमध्ये भीती लगेच निर्माण झालेली आहे, त्याची इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओमधून देतोय. त्याच पद्धतीनं मागाशी महिलांचं जे हॉल तिकीट आहे तो ऑफिशियल मी तुम्हाला रीड करून दाखवलेलं होतं की एकतीस तारखेपासून महिलांचं जे आहे फिजिकल पोलीस कॉन्स्टेबलचं ते सुरू होणार आहे ऑफिशियल. त्याच पद्धतीनं बॉईजचं सुद्धा अजूनपर्यंत ऑफिशियल इन्फॉर्मेशन यायला नाही, पण दोन्ही ग्राउंडचं बघायला गेलं तर सत्तावीस तारीख सत्तावीस जुलै ही शेवट होती. त्याच पद्धतीनं ह्याच्यामध्ये काही तेराशे हजार तेराशे मुलं जे उर्वरित राहिलेले आहेत ते ह्याच ग्राउंडमध्ये ॲड होणार आहेत. म्हणजे कुठलेही चालकची सांगतोय, दोन्ही चालक म्हणजे चालक पुरुष चालक महिला या जे उर्वरित जे जवळजवळ तेरा सा साडेतेराशे महिला तेराशे पंच्याहत्तर महिला या शेवटच्या दिवसामध्ये सत्तावीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसमध्ये पाच पाचशे याप्रमाणे वाढलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ग्राउंडवरती जोरात गर्दी होणार, संख्या वाढलेली आहे. सोडताना सुद्धा मोठ्या प्रमाणात पोरं सोडणार फटाफटा फटाफटा, कारण त्यांना गडबड लागली आहे, कारण त्यांना पंधरा सप्टेंबरच्या आतमध्ये जॉईनिंग द्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे एवढं स्पीडमध्ये सगळ्या गोष्टी चालू आहेत. पावसाचा जरा सुद्धा विचार कोणालाही नाही आहे. जसं मगाशी तुम्हाला मी सांगितलं की ऑफिशियल एकतीस जुलैपासून महिला शिपाई कॉन्स्टेबल ही सुरू झालेला एवढं लक्षात ठेवायचं. बॉईजचं अजून सुद्धा हॉल तिकीट यायला नाही, पण महत्त्वाचं म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत किंवा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस मध्ये सुद्धा पुरुष उमेदवारांमध्ये पाच पाचशे पुरुष वाढवलेले आहेत तर शेवटच्या घटकामध्ये. जसं की अगोदर होतं, तुम्हाला मी सांगितलेलं होतं की पंचवीस तारखेला जवळजवळ बाराशे मुलं होती, सव्वीस तारखेला बाराशे मुलं आणि सत्तावीस तारखेला चौदाशे मुलं होती. तर ह्याच्यामध्ये चेंजेस केलेत आहेत तेच पकडून त्याच्यामध्ये जे उर्वरित मुलं आहेत ती ॲड केलेत थोडे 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 तीन दिवसामध्ये. त्याच पद्धतीने मुलींचं जर बघायला गेलं तर तेवीस तारखेला एक हजार मुली होत्या, चोवीस तारखेला एक हजार मुली होत्या, पंचवीस तारखेला एक हजार मुली होत्या, सव्वीस तारखेला एक हजार मुली होत्या आणि सत्तावीस तारखेला सुद्धा एक हजार मुली होत्या. असं सलग पाच दिवसामध्ये पाच हजार मुली संपवलेल्या आहेत किंवा संपवणार आहेत. पण शेवटच्या सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या दरम्यान जवळजवळ साडेतेराशे चौदाशे मुली ह्या ॲड करणार आहेत ह्यातच या तीन चार दिवसामध्ये शेवटच्या. आणि ते एक नवीन जी आर आलेला आहे, तो जी आर उद्या सकाळी मी तुम्हाला इन डिटेल्स सांगणारच आहे. पण हॉल तिकीट आल्यापासून मुलं खूप घाबरत आहेत, लक्षात घ्या, कुणीही घाबरून जाऊ नका, मी आहे. उद्या सकाळी इन डिटेल्स इन डिटेल्स सगळं टोटली विश्लेषण करणार उद्या सकाळी, त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका. अजून तारीख लांब आहे, एंड अजून सात दिवस आहे तुमच्याकडं. माझं यायला नाही माझं यायला करू नका. Not generated दाखवत असेल तर थोडं थांबवावं लागेल, not generated दाखवत असेल तर थोडंसं थांबावं लागेल. अजून सुद्धा तुमचं हॉल तिकीट जनरेट झालेलं नाही आहे, याची नोंद घ्या. समजलं? जनरेट होत नसेल तर घाबरून जाऊ नका, तुमचं ग्राउंड पुढच्या दहा दिवसामध्ये असू शकतं, पंधरा दिवसामध्ये असू शकतं.
त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका, कुणीही मुलींनी मुलांनी कुणाही कुणीही घाबरून जाऊ नका. मी आहे, उद्या सकाळी पूर्ण जे आर विश्लेषण असणार आहे. ह्याच्या पाठीमागचं जे आर एक तो पण आलेला आहे, त्यासोबत हॉल तिकीटसुद्धा चालकचा अजून संपायचा तो पण लगेचच एक आठवडा अगोदर त्यांनी ह्याला हात घातलाय, कॉन्स्टेबलला हात घातल्यामुळं ही सगळी द्विधा अवस्था मुलांची झालेली आहे. घाबरत आहेत मुलं, कुणीही घाबरून जाऊ नका. उद्या सकाळी तुमच्याकडे महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर मुलांचं हॉल तिकीट आलंय का आतापर्यंत? तर अजूनसुद्धा मुलांचं हॉल तिकीट यायला नाही आहे. पण मुलींचं जे हॉल तिकीट आहे ते दिनांक एकतीस जुलै एक ऑगस्ट दोन ऑगस्टपर्यंतच्या मुलींचं, तीन दिवसाच्या मुलींचं आलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत काही मुलांचं हॉल तिकीट येऊ शकतात आज संध्याकाळपर्यंत. ते जर आलं तर तुम्हाला मी टेलिग्रामवरती अपडेट शंभर टक्के देणार आहे, नसेल तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल्स सगळी इन्फॉर्मेशन असणार आहे. कुणीही काळजी करू नका, कुणीही काळजी करू नका. मुलांचं अजूनसुद्धा ऑफिशियल हॉल तिकीट यायला नाही आहेत, अजूनसुद्धा यायला नाहीत. पण सेम मुलांसारखे मुलींचे सुद्धा शेवट शेवट टप्प्याची सेम डेट आहेत, त्यामुळं हे हॉल तिकीट उद्या सकाळीपर्यंत किंवा रात्री बारापर्यंत जनरेट होतील. उद्या सकाळी दहाच्या आत हॉल तिकीट येण्याची शक्यता जोरात आहे. ऑफिशियल सुद्धा मी वरती कॉल पण झालेले आहेत, सगळी इन्फॉर्मेशन मी विचारूनच तुमच्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन देत आहे. त्यामुळं खूप महत्त्वाचा विषय होता की मुलं घाबरून गेलेत की सर माझं यायला नाही, माझं यायला नाही. तुम्ही ज्यावेळी तुमचा आवेदन क्रमांक प्लस तुमचं डेट ऑफ बर्थ टाकताय त्यावेळी जर not generator दाखवत असेल तर कुणीही घाबरून जाऊ नका, तुमचं हॉल तिकीट हे पुढं असणार आहे. समजलं? उद्या सकाळी दहापर्यंत चेक करा, आज संध्याकाळी साडे अकरा बारापर्यंत चेक करा. उद्या सकाळी दहाच्या आतमध्ये आलं तर निश्चित राहा, नाही आलं तर तुमचं ग्राउंड हे पुढं असणार आहे, याची नोंद घ्या. त्यामुळं मुलांचं जे ग्राउंड आहे किंवा मुलांचं जे हॉल तिकीट आहे ते अजूनसुद्धा यायला नाही आहे, याची नोंद घ्या. पण शेवटी शेवटी सत्तावीस आणि अठ्ठावीसपर्यंत जी मुलं वाढलेली आहेत त्या मुलांमुळं जे काही चालकचा विषय झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण खळबळ होणार आहे, गर्दी होणार आहे जास्तीत जास्त करून. आणि एक कौन आलं ह्याच्यामधून की एवढं स्पीड आणि एकाच दिवशी एवढी मुलं ढीगभर असं कधी झालेलं नव्हतं. ढीग गर्दी ही जी दीड दीड हजार मुलं प्लस पाच पाचशे, आधी हजार होती त्यात पाच पाचशे वाढवले आहेत, पंधरा पंधराशे मुलं, सोळा सोळाशे मुलं ॲट अ टाईम होतील, त्याचा सुद्धा आकडा इन डिटेल्स आज संध्याकाळी बारा एक पर्यंत मी स्वतः नोट डाऊन करून सगळे डिटेल्स काढून उद्या सकाळी विश्लेषण असणार आहे तुमच्यासाठी. तुम्ही कुणीही घाबरून जाऊ नका. उद्या सकाळी जे काही विश्लेषण असेल ते तुमच्यापर्यंत मी पोस्ट करणार आहे. मुलांचं हॉल तिकीट अजून पण यायला नाही आहे. आज संध्याकाळी अकरापर्यंत जर आलं तर तुम्हाला मी टेलिग्रामवरती मेसेज टाकेन की मुलांचं सुद्धा हॉल तिकीट आलेलं आहे, या दिवसापासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्या. पण अजूनसुद्धा ऑफिशियल मुलांचं हॉल तिकीट यायला नाही, याची नोंद घ्यायची आहे. हॉल तिकीट आल्यापासून घाबरून गेलेले आहेत मुलं, लक्षात घ्या. हे आज ना उद्या होणार होतं, ते झालेलं आहे. एकंदरीत चालकला अर्ज कमी आलेले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडंसं माझी इन्फॉर्मेशन जी आहे जे काय आर टी I टाकलेला होता तो आज दुपारी तीन वाजता आलेला होता आणि पोस्टमनचा मला फोन चार वाजता आलेला होता आणि पावसामुळे मला तिथं जाता आलं नाही, नाहीतर मग तीच इन्फॉर्मेशन तुम्हाला चार ते पाच वाजता इन डिटेल्समध्ये दिलेली दिली असती. पण थोडंसं मागं पुढे इन्फॉर्मेशन झाली, असू दे, पण हार्डवर्क केलेलं होतं. आर टी I me I think सहा जुलैला टाकला होता, त्याचा रिप्लाय अजूनसुद्धा यायला नव्हता. म्हणजे डिपार्टमेंट करून कुठलीही इन्फॉर्मेशन बाहेर लीक करायची नाही, हीच गोष्ट परत एकदा सिद्ध झालेली आहे. जसं की मागं आमच्या वेटिंगवाल्या मुलांच्या बाबतीत झालेलं होतं, वेटिंगवाल्या मुलांच्या बाबतीत झालेलं होतं, त्याच पद्धतीनं आता सुद्धा झालेलं आहे. जवळजवळ दोन ते तीन आर टी I पडलेले आहेत माझे स्वतःचे एकट्याचे, सगळे इन डिटेल्स माझ्याकडे आहेत. त्या कॉप्या पण तुम्हाला मी टेलिग्रामवरती नंतर नक्की टाकेन की आर टी I मी कधी टाकलेला होता, कारण की मी जोपर्यंत एक गोष्ट परफेक्ट करत नाही तोपर्यंत मी काही सांगत नाही. पण आज थोडंसं पाठीमागं पुढं झालं, तीन वाजता पोस्टमनचा फोन आला आणि पावसामुळे मला तिथं जाता आलं नाही. तीच जर मी गेलो असतो तर मग पाच वाजता तुम्हाला इन्फॉर्मेशन परफेक्ट सांगितली असते की इथंच आत्ता ह्या तीन चार दिवसामध्ये हॉल तिकीट येणार आहे, तुम्ही तयार राहा म्हणून. थोडंसं मागं पुढं झालं असो, पण प्रयत्न केला मी पण तुमच्यासाठी. बघूया कशा पद्धतीने विषय होतोय. ऑफिशियलवरती सुद्धा कॉल झालेत मगाशी, पण मुलांचे हॉल तिकीट येणार म्हणून सांगितलेत. उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत येऊन जातील किंवा आज संध्याकाळी बारापर्यंत येऊन जातील. पण मुलांसुद्धा ग्राउंड ह्या तीस ते एकतीस तारखेला सुरू सुरू होणार आहे. जसं मुलींचं ग्राउंड एकतीस तारखेला सुरू होणार आहे, तसंच मुलांचं सुद्धा ग्राउंड हे तीस किंवा एकतीस तारखेला सुरू होणार आहे. जी काही वाढीव मुलं आहेत चालकची, ती सुद्धा शेवटच्या तीन दिवसामध्ये ॲड केलेली आहेत. मुलांसाठी पाच पाचशे, मुली एकंदरीत तेराशे पंच्याहत्तर काहीतरी मुली आहेत, त्यासुद्धा त्याच डेटमध्ये तीन दिवसांमध्ये त्यांना बॅलन्स केला आहे, पुढं इकडं तिकडं त्यांना बसवलेलं आहे. पाच पाचशे पाच पाचशे आणि साडेतीनशे चारशे काहीतरी आकडा आहे तो. पण ह्याच्यामुळं मुलांना फटका मात्र शंभर टक्के बसणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. पण आता परिस्थितीला सामोरं जायला पाहिजे. कोणीही रडू नका, सकाळी उठा, प्रॅक्टिस करा, पुस्तक सोडू नका. बघता बघता लेखी येणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. चालकची पण लेखी बघता बघता येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं आता कॉन्स्टेबलचं ग्राउंड झा चालू झालंय, कधी संपते ते सुद्धा समज समजणार नाही कोणाला, कधी संपलंय ते पण समजणार आहे. त्यामुळे बी अलर्ट, आत्ताच सांगतोय, बी अलर्ट, कोणी आळसपणा करू नका. ज्याला वर्दी पाहिजे त्यांना सांगतोय, ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि ज्यांचं ज्यांचं हॉल तिकीट आले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल्स मी सांगणार आहे की कसं कसं काय काय नियोजन असणार आहे इन डिटेल्स, कोणतेही त्याच्यामध्ये मागे पुढे होणार नाही याची नोंद घ्यायची. ओके, सो कुणीही घाबरून जाऊ नका. ज्यांचं हॉल तिकीट अजून पण सांगतोय not generated सांगत आहे, त्यांनी कोणीही घाबरून जाऊ नका, त्यांचं हॉल तिकीट येणार आहे. Not generated दाखवत असेल तर तुमचं हॉल तिकीट पुढं असणार आहे. परत परत त्याच्यावरती टेन्शन घेऊ नका, शांत झोपा, सकाळी उठा पाच वाजता ग्राउंड मारा, दिवसभर पुस्तक सोडू नका, संध्याकाळी ग्राउंड मारा, परत रात्री लवकर झोपा. ह्याच्या व्यतिरिक्त तिसरी गोष्ट कोणतीही करू नका. ओके, इन डिटेल्स उद्या सकाळी मी सांगतोय तुम्हाला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचे आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.